नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले माझे बंदी आणि बंधूंनो, अं, जास्त वेळ घेणार नाही. अं, सध्या महाराष्ट्रात झिरो ड्रग्ज अभियान झिरो ड्रग्ज अभियान चालू आहे. त्या अभियानामध्ये जे अंमली पदार्थ आहेत त्याच्यावर कारवाई, तसेच जे तरुण पिढीचे जे कॉलेज आहेत त्या कॉलेजमध्ये सर्व विद्यार्थी, जे विद्यार्थिनी त्यांना अंमली पदार्थाचे दुष्परिणाम याबद्दल जनजागृती अभियान चालू आहे. त्या निमित्तानं मी आज तुम्हाला एक थोड्या वेळात एन डी पी एस जो अंमली पदार्थ विरोधी कायदा आहे आणि त्या अंमली पदार्थामुळे आपल्या जीवनात होणारे दुष्परिणाम याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. सध्या जो अंमली पदार्थ विरोधी कायदा आहे त्या कायद्यामध्ये तुम्ही जर एखाद्या ड्रगचे सेवन केले किंवा ड्रग तुमच्याजवळ मिळाले तर वीस वर्षाची शिक्षा आहे, वीस वर्ष शिक्षा आहे. त्यामुळे जर तुम्ही ड्रग्जचं सेवन जर केलं तर भविष्यात तुमचे एवढे दुष्परिणाम होणार आहेत, तुमचे आरोग्य आरोग्याचं पाक नाहीसच होणार आहे. ड्रगचे इतके दुष्परिणाम आहेत, त्यामध्ये तुमचे तुमचे जे स्वप्न आहेत, तुम्ही ज्या स्वप्नासाठी कॉलेजमध्ये येता, तुमच्या आईवडिलांचं नाव करण्यासाठी तुम्ही कॉलेजमध्ये येता, पण या ड्रगच्या तुम्हाला जर एकदा संगत लागली किंवा सवय लागली किंवा व्यसन जर लागलं, त्याचे परिणाम तुम्हाला तुम्ही आयुष्यात काहीच करू शकणार नाही. ड्रग्ज इतकं घातक आहे की तुम्हाला एकदा जर त्याची चटक लागली त्यातून परत येणं इतकं मुश्किल आहे की नाही परत येऊ शकत नाही असं त्याचं हे आहे. तर भविष्यात असं कोण तुम्हाला ड्रगची सवय लावत असेल किंवा तुमच्या कॉलेजमध्ये कोण असेल तुम्हाला व्यसन लावत असेल, त्याबद्दल तुम्ही शाळेच्या शिक्षकांना सांगा, पोलिसांना कळवा. याच्यापासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे, कारण याच्यामुळे तुमची जर तुमचं जर करिअर खराब होणारच आहे त्याबद्दल, तसेच तुमच्या आईवडिलांचं पण जे स्वप्न तुमच्यासाठी मुलांना शाळेत पाठवतात त्यांचं पण भरम निराश होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही ड्रग्जपासून दूर राहिलं पाहिजे. संगत चांगली ठेवा. जे कोण व्यसनी मुलं आहेत त्यांच्यापासून लांब राहावा, त्यांच्यापासून लांब राहावाच, पण त्याला पण तुम्ही ड्रगचे दुष्परिणाम, त्याच्याबद्दल होणारे नुकसान याबद्दल त्याला माहिती द्या. कुणाला समजा कोण ड्रगची विक्री करताना तुम्हाला माहिती असेल, नाव माहिती असेल तर तुम्ही आम्हाला कळवा, शाळेच्या प्राचार्यांना कळवा. तर मी एवढी माहिती देतो आणि सरांनी मला दोन मिनटं बोलण्याचा वेळ दिला त्याबद्दल मी शाळेचा गडहिंग्लज पोलीस ठाणेतर्फे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.